आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या अंबड लिंक रोडवरील महालक्ष्मी नगर परिसरातील स्वामीनगर येथे कामगार युवकाचा सिनेस्टाईल पाठलाग करून कोयत्याने वार करत खून करणाऱ्या दोघा संशयितांची त्याच परिसरातून पोलिसांनी धिंड काढली. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री संशयितांनी पंचवीस वर्षीय युवक प्रशांत भदाने याचा खून केला होता. सुफियान अनिस अत्तार वय अठरा, राहणार श्यामसुंदर रो हाऊस, स्वामीनगर, अंबड. विकी बंटी प्रसाद वय वीस, राहणार स्वाम स्वामी केंद्रामागे माऊली लॉन्सजवळ अंबड असे धिंड काढलेल्या दोघा संशयितांची नावे आहे. तर प्रशांत सुभाष भदाने वय पंचवीस, राहणार ओंकेश्वर महादेव मंदिराजवळ स्वामीनगर, अंबड असे निर्घृणपणे खून करण्यात आलेल्या कामगार युवकाचे नाव आहे. पाच दिवसाच्या पोलीस कोठडी दरम्यान अंबड पोलिसांनी या दोघा संशयितांना अंबडच्या महालक्ष्मी नगर, स्वामीनगर, माऊली लॉन्स परिसर येथून त्यांची रस्त्यावरून धिंड काढली. ज्या परिसरात संशयित दहशत माजविण्याचा प्रयत्न करीत होते त्याच परिसरातून पोलिसांनी दोघांची धिंड काढली. यावेळी संशयितांची मयत भदाने यांचा कोणत्या ठिकाणावर पाठलाग केला व कोठे गाठले या ठिकाणाच्या त्यांच्याकडून शहानिशा करीत तपास केला. तसेच भाईगिरी करणाऱ्यांनी या कारवाईतून इशाराही दिला. यावेळी अंबडचे प्रभारी पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.